नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. 50 ते 70 दिवसामध्ये साईज मिळवण्यासाठी नायट्रोजनचं महत्व किती आणि कसं आहे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण एक साधारणतः 55 दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. सेकंड डीप झालेले आहे, मजूर या ठिकाणी थिनिंग करताना आपण बघतोय. मित्रांनो, नीट लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय आहे नायट्रोजनचं साईजसाठी 50 ते 70 दिवसामधलं महत्व. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या डोक्यात असतं की फॉस्फरस दिला तर आपल्याला चांगली साईज मिळेल आणि पुढे जाऊन आपल्याकडं निक्रोसिस असेल, पिचकेपणा असेल, ममिफिकेशन असेल, या गोष्टी होणार नाही. परंतु ज्या वेळेस मनी सेटिंग होतं आणि मनी सेटिंग नंतर आपण जो काही सेकंड डीपचा हँडडीप असेल किंवा SS मशीनचा स्प्रे आपण त्या ठिकाणी देतो, तर तो दिल्यानंतर आपल्याला नायट्रोजन देत असताना ड्रिपच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षापासून मी व्हिडिओ दिलेले आहे आणि 5-6 वर्षापासून शेतकऱ्यांना सांगतोय की सेकंड डीप नंतर ज्या वेळेस 4-5 mm मणी अवस्थेमध्ये आपण सेकंड डीप घेतो, त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून भरपूर पाणी देऊन 50 किलो एकरी 24-24-0. काही शेतकऱ्यांचं म्हणणं त्या ठिकाणी असतं की सर 24-24-0 आम्ही कधी वापरलं नाही, आम्ही डाय अमोनियम फॉस्फेट 1840चा वापर करतो, त्याचप्रमाणे आम्ही 13-045चा वापर करतो. तिथं आपल्याला पोटॅशची मात्रा अजिबात न देता चांगल्या पद्धतीने नायट्रोजनचा वापर करून जी काही आपली ही जी काडी आहे ही थर्ड डीप नंतर ज्या वेळेस मणी आपला 15-16 mm साईजचा होतो, मण्यात पाणी येतं, तेव्हा ती पांढरी पडली पाहिजे, तेव्हा त्याची मॅच्युरिटी झाली पाहिजे. त्यासाठी 50 ते 70 दिवसामध्ये नायट्रोजनचं महत्व लक्षात घ्या. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्याच्या बागेमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुदर्शन दौलतराव उशीर, मुक्काम पोस्ट खडकजांब, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9422964855.
आपला काय अनुभव आहे डॉक्टर किसानच्या माध्यमातून? पहिला प्लॉट काय रजिस्टर केला होता तुम्ही?
पहिला प्लॉट मी भेंडीचा रजिस्टर केला होता. भेंडीची मला काही एवढी आयडिया नव्हती, पण भेंडीच्या मार्गदर्शनामुळे तुमचे भरपूर व्हिडिओ, म्हणजे 2 वर्षापासून तुमचे व्हिडिओ बघतो मी.
बर बर.
बरेचसे ते फॉलो पण करत होतो मी, जे जे अडचणी येत होत्या त्या असं शिकण्याद्वारे चालू होतं.
हां हां.
पण भेंडीच्या अनुभवाला मला लगेच हा प्लॉट रजिस्टर केला मी.
मग काय वाटलं तुम्हाला द्राक्षामध्ये? आज आपण 55 दिवस हे थिनिंग चालू आहे आणि जो काही पोंगा स्टेज पासून जवळजवळ फ्लावरिंग पास होईपर्यंत पाऊस होता, दवबादळ होतं.
आणि मागच्या वर्षी माझं बऱ्याचपैकी नुकसान होतं, साधारण 30-40% तर माझी कुजच होती आणि डावणी पण बऱ्याचशा प्रमाणात होता, म्हणजे माल खूप होता पण डावणी आणि कुजणी भरपूर नुकसान झालं होतं. ह्या वर्षी कूज झाली पण 1%, 30%चं प्रमाण 1%वरती येऊन गेलं.
वातावरण खराब असताना
खराब असताना पण प्रॉपर काय अडचण नाही आली.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, जे सेकंड डीप नंतर तुम्हाला जे काही ऍप्लिकेशन दिलं 24-24-0चं, त्याच्यामुळं साईज मध्ये काय वाटलं तुम्हाला?
नाही, साईज उचलली बरोबर. 56 दिवसाच्या मानाने खूप चांगली साईज येते. इथे मागं माझे दोन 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 तीन तीन एसेस व्हायचे, आता फक्त एक सेटिंगचा एसेस झाला आणि सेकंड डिप केली आपण.
सेकंड डीप
सेकंड डिप मजुराअभावी.
नाही तर मग हँड डीप केले तर अजून थोडंसं फरक असतं.
आता आपण थिनिंग झाल्यानंतर पुढच्या 3-4 दिवसामध्ये थर्ड डीप आपण करणारच आहोत.
बरोबर.
हँड डीप करू किंवा SS मशीनने करू. दादा एक मिनिट कैशीत बघू. आता जर मित्रांनो आपण बघितलं या ठिकाणी 56 दिवसाला हा जो मणी आहे तुम्हाला साधारणतः 8 ते 10 mm चा दिसतोय. अशा पद्धतीने आपण थिनिंग जर करून घेतली, हे बघा आतला मणी काढून घ्यायचा आहे, पूर्ण चारी बाजूनी घड मोकळा कसा होईल आणि शेवटी घडाचा इथं शेंडा आपल्याला पिंचिंग करायचा आहे. अशा पद्धतीने थिनिंग केली. हा मणी जर तुम्ही बघितला 8 ते 10 mm साईज आज सेकंड डीपला 55-60 दिवस म्हणजे जवळजवळ 55-56 दिवसाचा प्लॉट आहे.
अच्छा, 56 दिवस.
60-61 दिवसाला इथं थर्ड डीप होईल आणि त्याच्यानंतर 85 ते 90 दिवसाच्या दरम्यान मण्यामध्ये पाणी येईल. आणि ह्या प्लॉटचा मी ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल किंवा विदाऊट पेपर रॅपिंग आपण एक्सपोर्टचं हार्वेस्टिंग कसं करतो तो देखील याच शेतकऱ्यासोबत मी व्हिडिओ घेईल. ते स्वतः CA आहेत. CA असून त्यांनी शेतीमध्ये जो काही यूट्यूबच्या माध्यमातून अनुभव घेतला आणि तो अनुभव घेतल्यानंतर प्लॉट रजिस्टर करून Doctor Kisanचं वेळापत्रक वापरून त्यांना आलेला अनुभव परत एकदा त्यांच्याकडून तुमच्यासाठी मी सांगतो. दादा तुम्ही स्वतः CA आहात, यंग जनरेशनमध्ये आहात, शेतीमध्ये खरंच योग्य डायरेक्शन मिळालं तर आपल्या शेतीत प्रगती होऊ शकते का?
100% प्रगती होते <laughs> सर. कारण कसं आहे, जर तुम्हाला सर्दीला औषध पाहिजे असेल, आपण तापाचं औषध नाही घेऊ शकत.
बरोबर.
सर मला एक अनुभव असा आला, जे प्रॉपर ट्रीटमेंट मिळाली ना, म्हणजे खर्च पण प्रमाणात असतो आणि मेन म्हणजे सॅटिस्फाईड, खर्च करून थोडं समाधान मिळतं ना, ते महत्त्वाचं असतं.
महत्वाचा विषय तोच आहे की आपण खर्च करायला शेतकरी बांधवांनो मागं पुढं पाहत नाही द्राक्ष शेती म्हटली तर, आणि मग तो खर्च करून आपल्याला समाधान मिळण्या इतपत रिझल्ट आपल्या बागेमध्ये आपल्या शेतामध्ये मिळत असेल त्याच डायरेक्शनचा वापर आपण करावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. मी सांगत असेल त्याचा रिझल्ट येत नसेल तर अजिबात वापरू नका. सेकंड डीपला तुमचा थॉम्सन असेल, पर्पल असेल, सुधाकर सीडलेस असेल, शरद सीडलेस असेल, गोल व्हरायट्यांमधले सगळ्या व्हरायट्या क्रिम्सन सोडली तर अगदी किंगबेरी असेल, त्या ठिकाणी SS मशीनचा स्प्रे तुम्ही ज्यावेळेस सिटिंगच्या माध्यमातून मणी अवस्था येते, ज्वारी अवस्था येते, त्यावेळेस सिटिंग स्प्रे घेतात. एकरी 12 ग्रॅम जीए, त्यासोबत तुम्ही ॲजिटेक CPPU 500 milli ते 1 लिटर पर्यंत, टेककॅल 1 लिटर, एखादं चांगलं डावणी भुरीसाठी ॲमिस्टार सारखं बुरशीनाशक घेऊ शकतात. वातावरणच्या हिशोबाने जर हीट असेल, थंडी असेल तर त्या ठिकाणी भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून ॲमिस्टारचा वापर करा, लुनाचा वापर करा. मणी अवस्था 2-3 mm पर्यंत येते त्यावेळेस सेकंड डीप घेताना हँडीप घेता आली तर 200 लिटरला त्या ठिकाणी 8 ते 10 gram GA, 500 milli big size, 500 milli take cal आणि 300 मिली प्रोसेल. SS मशीनच्या माध्यमातून करत असाल तर एकरी 30 ग्रॅम जीए, 1 litre big size, 1 litre take cal, त्याच्यासोबत तुम्हाला परत एकदा चांगलं एखादं बुरशीनाशक घेता आलं तर घ्या.
त्यानंतर दुसऱ्याच दिवशी ड्रिपच्या माध्यमातून भरपूर पाणी देऊन 50 किलो एकरी 24-24-0 या खताची मात्रा देणं गरजेचं आहे. आणि ते खत दिल्यानंतर अशी साईज तुम्हाला पुढच्या 3-4 दिवसात दिसते. आणि त्याच दरम्यान चांगल्या पद्धतीत थिनिंग करून घेणं गरजेचं आहे. थिनिंग करणं गरजेचं आहे. आता आपण बघितलं इथं 8 ते 10 mm मणी दिसतोय. ही थिनिंग जर आपण व्यवस्थित करून घेतली, वरच्या पाकळ्या ठेवायचे, आतले मणी काढून घ्यायचे, मजुरांना व्यवस्थित समजून सांगायचंय, त्या पद्धतीत थिनिंग करून घ्यायची. ती थिनिंग केल्यानंतर, थिनिंग नंतर तुम्हाला इन्फेक्शन जे होतंय तिथं तुम्हाला फवारणी करायची संचार 40 salt of phosphonic acid 500 ml touch of 500 gram. एक दिवस जाऊ द्या 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेट. त्यानंतर थर्ड डीप घ्या. थर्ड डीप घेतल्यानंतर पुढचे 8 दिवस फॉस्फरस देऊ नका. परत एकदा ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर टेक कॅल 5 किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्या. ज्यावेळेस तुमचा 68, 70, 72वा दिवस सुरू होईल त्यावेळेस फॉस्फरस सुरू करा. तो फॉस्फरस देताना फॉस्फरिक ऍसिडचा ऍसिडिक ट्रीटमेंट आपल्या बागेमध्ये अजिबात करू नका. फॉस्फरस देताना 0-60-20 चा वापर करा. मुळांच्या कक्षेत ऑक्सिजन खेळता ठेवायचा असेल त्याच्याबरोबर 1 लिटर प्लॅटिनमचा वापर करा. आणि त्यावेळेस उकड्या आणि सनबर्निंगची समस्या येऊ नये म्हणून 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटचे स्प्रे 4-4 दिवसाला सुरू ठेवा. आणि जेव्हा तुम्हाला काच अवस्था असेल त्यावेळेस स्लरी कोणती द्यायची, मण्यात पाणी आल्यावर कोणती स्लरी द्यायची तो व्हिडिओ मी देईलच, परंतु नायट्रोजनचं महत्त्व नीट लक्षात घ्या. नायट्रोजन दिल्यामुळं साईजमध्ये खूप चांगला फरक पडणार आहे. काडी तुमची लवकर मॅच्युरिटीकडे वळणार नाही. आणि शेवटी जो आपल्याला पोटॅश पाहिजे तो पोटॅश उचलायला वेलीला कुठलाही त्रास होणार नाही. वेलीची चयापचय क्रिया व्यवस्थित सुरू राहील आणि त्यामुळं वेलीची प्रतिकार क्षमता वाढून भुरी रोगाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे येणार नाही. आता याच दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी जर मिलीबगचा त्रास जाणवत असेल किंवा दरवर्षी जाणवत असेल तर त्या ठिकाणी 60 दिवसाच्या आत मोवेंटो ओडीचा सेकंड स्प्रे तुम्ही जर 36 ते 40 दिवसाला दिलेला असेल तर 55 ते 60 दिवसाला मोवेंटो ओडीचा एक स्प्रे देऊन घ्या. 65 दिवसाच्या आत तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून एकरी 300 ग्रॅम डेंटासू त्याच्यासोबत 5 किलो 13-0-45 हे ड्रिंचिंग करा, ड्रिपमधून देऊ नका. पुश स्प्रेच्या भानगडीत पडू नका. सातत्याने जीए आणि संजीवकांचा वापर टाळा, जेणेकरून आपल्याला 95-100 दिवसाला अर्ली प्लॉटमध्ये चांगली 16-17 ब्रिक्स शुगर येऊन अर्ली मार्केटचा फायदा शेतकरी बंधूंना आपल्याला मिळवायचा असेल तर सेकंड डीप नंतर नायट्रोजनचा वापर, थर्ड डीप नंतर परत थोडासा नायट्रोजन वापरून 6-7 दिवसानंतर फॉस्फरस, पुढच्या 15 दिवसानंतर पोटॅश आणि पाणी मण्यात आल्यानंतर एक शेवटचा पुश स्प्रे द्या. सेकंड डीप, थर्ड डीप, कळी डीप नंतर सेकंड डीप, थर्ड डीप आणि शेवटचा एक पुश स्प्रे, चौथी डिपिंग, पाचवा पुश स्प्रे, सहावा पुश स्प्रे या भानगडीत जर तुम्ही पडत राहिले तर द्राक्ष दिसायला फक्त सुंदर असतील, क्वालिटी चांगली मिळणार नाही, त्याच्यामध्ये असलेला गर चांगला मिळणार नाही, चांगली शुगर मिळणार नाही, चांगलं वजन मिळणार नाही, चांगला ग्राहक नाही मिळाल्यामुळे बाजारभाव त्या ठिकाणी कमी मिळतील.
बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु शेतकऱ्यांनो आज मी तुम्हाला दोनच गोष्टी समजून सांगतो की नायट्रोजनचं महत्व खूप आहे साईज मिळवण्यासाठी, परंतु तो नायट्रोजन ज्या वेळेस तुम्ही सेकंड डीप घेता किंवा तुमच्या इलोंगेशन व्हरायटी असतील, मणी जर 7-8 mmचा आहे, थर्ड डीपच्या अगोदर नायट्रोजन हा 10-12 दिवस वेलीत ठासून भरता आला पाहिजे. त्यानंतर 68, 70, 72 दिवसापासून 90 दिवसापर्यंत फॉस्फरस, 90 ते 110 दिवसापर्यंत पोटॅश, असं जर आपण संतुलित प्रमाण ठेवलं आणि शेवट अंतिम टप्प्यात मण्यात पाणी येतं त्यावेळेस जर पाऊस आला, जर थंडी वाढली तर मणी क्रॅकिंग जातात, एअर क्रॅकिंग जातात. म्हणून आपल्याला ऑक्साईड फॉर्ममधल्या टेक्यालचा वापर फवारणीतून आणि ड्रिपच्या माध्यमातून करणं गरजेचं राहील. उशीर साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. 55 दिवसात गेल्या वर्षापेक्षा साईज असेल, भेंडीचं उत्पादन असेल, या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला नेमकं तुम्ही 2 वर्षापासून यूट्यूब बघून डॉक्टर किसानवर जो विश्वास ठेवला तो विश्वास आतापर्यंत सार्थ वाटतोय का?
100% सार्थ झाला आहे. कारण जी मुळात म्हणजे डॉक्टर किसन स्वतः शेतकरी असल्यामुळे त्यांना त्या गोष्टीचा पहिले आधी केले मग सांगितले अशी गंमत आहे.
नक्कीच खूप चांगला डायलॉग दिला तुम्ही, आधी केले मग सांगितले.
<laughs>
याच गोष्टीचा आपल्याला मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, तुम्ही करून बघा, जर रिझल्ट येत असेल तर डॉक्टर किसानचा ऐका. माझ्यापेक्षाही खूप चांगले मार्गदर्शक मार्केटमध्ये आहे, बाजारामध्ये आहे, तुमच्यासाठी सदैव झटणारे आहे. प्रत्येकाचं तुम्ही ऐका, तुमचा फायदा त्या ठिकाणी कसा होईल, शेतीतील खर्च कमी कसा होईल, उत्पादनात वाढ कशी होईल याकडे लक्ष ठेवून आपल्या शेतीमध्ये उन्नती करा. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.